हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर बघा, चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवारी दीप अमावस्या आहे. अमावस्या ही तीन ऑगस्ट शनिवारी दुपारी तीन एक्कावन्नपासून सुरू होते आहे आणि तिची समाप्ती ही चार ऑगस्ट म्हणजे रविवारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे दोन दिवस ती आहे. तर आपण दीप अमावस्या आदल्या दिवशी पण करू शकतो, म्हणजे तीन तारखेला पण करू शकतो, चार तारखेलाही करू शकतो, म्हणजे सायंकाळीच ही करायची आहे. पण शक्यतो रविवारीच दीप अमावस्या करा. आपल्याला माहिती आहे कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण दिव्यानेच करत असतो, म्हणजे दीप प्रज्वलित करूनच आपण कुठल्याही गोष्टीची शुभ कार्याची सुरुवात करत असतो, आपल्याला माहिती आहे. म्हणून अग्नीला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे म्हणून. आणि ही जी अमावस्या आहे दीप अमावस्येला गटहरी असे अमावस्यासुद्धा म्हणतात, पण त्याला नाव पडलं आहे गटारी अमावस्या. तर या अमावस्यापासूनच आपण सगळे मांसाहार करणं बंद करतो, म्हणजे मांसाहार खात नाही. काही जण खात असतील पण काही जण पाळतात. तर आपल्याला या अमावस्याला दीप पूजन करायचं आहे. बरेच जण करत असेल, बऱ्याच जणांना माहिती असेल, पण काही जणांना नसेल माहिती, तर त्याबद्दल आज मी थोडक्यात माहिती देणार आहे तुम्हाला. श्रावण महिन्यातली ही पहिली अमावस्या आहे आणि ही दीप अमावस्या असल्यामुळे हिला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हिला आषाढी अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर आपल्याला या दिवशी म्हणजे या अमावस्याला खूप खूप जास्त महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला दीप प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे दीप सॉरी दीपपूजन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठायचा प्रयत्न करा. मला माहिती आहे आता सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणतील की रविवार आहे म्हणजे रविवारी तरी आम्हाला झोपू द्या असं तुम्ही म्हणणार मला, पण बघा कसं आहे, अमावस्याच्या दिवशी आपल्याला साफसफाई करणं खूप गरजेचं आहे. आणि मला माहिती आहे सगळ्या सगळ्या म्हणजे बायका आपलं घर स्वच्छच ठेवता, मला माहिती आहे. पण अमावस्याच्या दिवशी म्हणजे त्या दिवशी आवर्जून आपल्याला जाळं जळमटं घरातलं काढायचं असतं, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्या दिवशी कुठेच म्हणजे कानाकोपरासुद्धा नसावा, कानाकोपरा सगळा आपला म्हणजे घाण नसावा, स्वच्छ असावा. तर त्या दिवशी आवर्जून म्हणजे थोडंफार काही इकडे तिकडे असेल तर पाच मिनिटात आपण जाळं काढू शकतो. तर जाळं काढायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातले जे काही ट्यूबलाईट असतील सगळे ते अगदी स्वच्छ व्हायला हवे. कारण फक्त म्हणजे दिव्यांचीच पूजा करायची का, आपल्याला लाईटसुद्धा स्वच्छ पाहिजे. म्हणजे लाईट लावल्यानंतर असा लखलखाट व्हायला पाहिजे आपल्या घरात, दिव्यांसारखं आपलं घर उजळून पाय जायला पाहिजे. आणि जसा आपल्या घरात प्रकाश होणार, जेव्हा तुम्ही लाईट पुसून स्वच्छ करणार आणि दिवे तुम्ही लावणार घरात, दिवे स्वच्छ करणार, तर तसाच तुमच्या आयुष्यात सुद्धा उजेड होणार आहे, प्रकाशमय तुमचं आयुष्य होणार आहे, हे लक्षात घ्या. तर त्यामुळे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. <coughs> आपल्याला वाटतं पण एक दिवस आपण ही गोष्ट करू शकतो. दीप अमावस्या ही काही रोज रोज येत नाही, त्यामुळे आपल्याला थोडासा आवाज कमी येईल एवढं समजून घ्या, पाऊस सुरू झाला आहे त्यामुळे. तर आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. आता सेवेबद्दल मी नंतर सांगेल, पण आधी मी आता तुम्हाला दीप अमावस्याला काय करायचं तर आपल्याला लाईट स्वच्छ करायचे आहेत, लाईट स्वच्छ पुसायचे आहेत आणि जाळं जळमटं काढायचं आहे. आणि सायंकाळी तुम्हाला रविवारी दीपपूजन करायचं. दीपपूजनसाठी आपल्याला काय करायचं, घरातले तुमचे सगळे जे काही मातीचे, चांदीचे, पितळी जे काही किंवा स्टीलचे जे काही दिवे असतील तुमच्याकडे ते सगळे दिवे तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत. अगदी म्हणजे सगळे दिवे असे लखलख करायला पाहिजे, असे तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत. म्हणजे जे घरात घरात एकही दिवा ठेवू नका. असं नाही की म्हणजे चार पाच दिवे ठेवून दिले तर चालते, नाही. जेवढे तुमच्या घरात दहा दिवे असतील, पंधरा दिवे असतील, जेवढे असतील ते सगळे दिवे तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. आणि स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला सायंकाळी ही पूजा करायची आहे प्रदोष काळात. तर एक पाट ठेवायचा, त्या पाटावर लाल कलरचं कापड टाकायचं, जे आपलं रेग्युलर असतं ते कापड ठेवल्यानंतर तुम्हाला जेवढे तुमचे दिवे असतील तेवढे तुम्हाला अक्षदांचं आसन द्यायचं आहे. दिवा कधीही खाली ठेवू नये. अक्षदांचा आता तुमच्याकडे दहा दिवे तर तुम्हाला अक्षदांचं आता हे पाट ठेवलं तुम्ही आणि अक्षदा दहा अक्षदांचं तुम्हाला खाली आसन टाकायचं आहे, म्हणजे अक्षदा टाकायच्या आहे. ते टाकून झाल्यानंतर तुम्हाला त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक जे तुम्ही अक्षदांचं आसन केलेलं आहे त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा. आता तुम्ही इथे अक्षदा ठेवली, त्यावर दिवा ठेवला, दुसऱ्या अक्षदांचं आसन दिलं, त्यावर दिवा ठेवला. कधीही दिवा बिना आसनाचा ठेवू नये, जरी कापड असेल तरी सुद्धा. आणि हळद कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक एक दिवा एक एक अक्षतांच्या आसनावर ठेवायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांना हळद कुंकू लावायचा आहे. दिवा कधी असा प्रज्वलित करायचा नाही, त्याला हळद कुंकू लावणं म्हणजे दिव्याची आधी पूजा करायची, मग नंतर त्याला प्रज्वलित करायचं.
हळद कुंकू लावल्यानंतर तुम्हाला ते दिवे प्रज्वलित करायचे आहेत, म्हणजे पेटवायचे आहेत. आणि सगळे दिवे पेटवून झाल्यानंतर आणि दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला कापसाचं वस्त्र येतं बघा, ज्याला गेज वस्त्र म्हणतात, तर ते वस्त्र तुम्हाला प्रत्येक दिव्याला घालायचं आहे. आता आमच्याकडे तशी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी आहे मला नाही माहिती, म्हणजे आमच्याकडे घालतात. तर ते जे वस्त्र येतं ते तुम्हाला प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक दिव्याला तुम्हाला, जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तसं प्रत्येक दिव्याला तुम्ही ते वस्त्र म्हणजे दिव्यावर तुम्हाला ठेवायचं किंवा साईडला असं तुम्ही दिव्याच्या आजूबाजूला लावून दिलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर प्रत्येक दिव्याला तुम्हाला एक एक फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण केल्यानंतर आणि दिवे लावल्यानंतर अगरबत्ती देखील लावा किंवा धूप असेल तुमच्याकडे तर तुम्ही धूप लावू शकता. धूप अगरबत्ती लावून झाल्यानंतर तुम्हाला शुभं करोती म्हणायची आहे. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, ही प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे. आणि तुम्हाला सगळ्या दिव्यांना नमस्कार करायचा आहे. आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप केला तरी देखील चालेल त्यानंतर तुम्हाला, कारण हे सगळं करत असताना आपल्या गुरूंना कधीही विसरायचं नाही. त्यामुळे तिथे बसल्यावर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. आणि तिथे बसूनच तुम्ही अमावस्येची कथा देखील वाचू शकता, तुम्हाला वाचायची असेल तर. याच्या मागे एक कथा आहे, तर ती तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही ती वाचू शकता तिथे बसून. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. जे तुम्हाला आरत्या करायच्या असेल त्या तुम्ही करू शकता, जे देवांच्या करायच्या त्या. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दिव्यांची पूजा करायची आहे, म्हणजे याला आपण दीपपूजन म्हणतो. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने करा. आणि नैवेद्य तुम्हाला जो काही काही पूर्ण म्हणजे काही ठिकाणी पूर्णावरणाचा नैवेद्य केला जातो, काही ठिकाणी लाह्या बत्ताशांचा नैवेद्य दाखवतात, म्हणजे आमच्याकडे तरी दूध साखरेचा दाखवतात, तर म्हणजे मी दूध साखरेचा दाखवते. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. दान धर्म करा, या दिवशी दानाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने दीप अमावस्या साजरी करा तुम्ही अशा पद्धतीने, म्हणजे त्या त्या वेळेला ज्या ज्या वेळेला सणवार असतात किंवा अमावस्या, अमावस्या तर खूपच खूपच महत्त्वाची असते. अमावस्याला ज्या मी तुम्हाला सेवा सांगत असते त्या तुम्ही नक्की करत चला. आणि दीप अमावस्याला दीपपूजन करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि करा. तर मी सगळ्यांना सांगेल, माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगेल की तुम्ही हे करा. अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.